प्रेमविवाह केल्यानंतर नवऱ्याशी भांडण केल्याने माहेरी राहायला आलेल्या पत्नीचं आपल्या पतीनेच मित्रांच्या मदतीने अपहरण केल्याची घटना सिन्नर तालुक्यात घडली आहे. सोशल मीडियावर या अपहरणाचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. रस्त्याने पायी जात असणाऱ्या तरुणीला प्रियकर पतीने आपल्या मित्रांच्या मदतीने X U V three hundred या कारमध्ये बळजबरीने बसवून तिचं अपहरण केलंय. या अपहरणाला तिच्या आईने विरोध केला असता तिच्या आईला ढकलून देत या पतीने आपल्या मित्रांच्या मदतीने sangamner लोणी मार्गे या पत्नीला शिर्डी येथे घेऊन गेले. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या अपहरणकर्त्यांचा शोध सुरू केला. शिर्डी येथून आपल्या मूळ गावी परतत असताना पोलिसांनी या पती पत्नीचं लोकेशन ट्रॅक करत या दोघांनाही ताब्यात घेतलंय. मुलीच्या फिर्यादीवरून वावी पोलीस स्टेशन येथे पतीवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दोनही परिवारांच्या संमतीने या प्रकरणावर पडदा टाकण्यात आल्याची माहितीही समोर येते. या प्रकरणात प्रियकर पतीला मदत केलेल्या मित्रांचा आता वावी पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आलाय. यामध्ये धक्कादायक बातमी अशी की वावी पोलिसांनी कारवाई केलेल्या पतीला चक्क प्रियकर पत्नीनेच खाण्याचा डब्बाही आणून दिल्याने पोलिसांनी मात्र आश्चर्य व्यक्त केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, सिन्नर.